हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या. चला तर मग बघा, मी बाहेर आलेले आहे फिरायला, म्हणजे चालायला. तर आज पाऊस थोडा उघडलेला आहे आणि वातावरण कसं वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ह्या बघा दोन छोट्या मुलींना मी घेऊन आलेले आहे, त्या पिल्लांना. त्यांचा खेळ चालू आहे, बघा कशा हाय करतात. तिकडं त्या दोन मावशी गप्पा मारत बसलेल्या आहेत त्यांच्या. एकदम मस्त थंड वाटत आहे वातावरणात, थंडावा आहे. आज पाऊस नव्हता सकाळपासून आणि मला पण थोडं फ्रेश वाटतंय, बरं वाटतंय बाहेर येऊन. गोल गोल रान त्यांचा कसा खेळ चाललाय बघू शकता. आत नका जाऊ, चप्पल घाला, चप्पल घाला, घाण आहे तिथं खाली, खाली वर घाण आहे ना वरती. बरं चला आपण, मी चालले, या लवकर. त्या मावशी पण उठल्या, आम्ही निघलो की. आहे आहे ये. किती छान गाणी बोलत आहे बघा ती, तिच्या तिच्या बोबड्या आवाजात. ए थांबा इथं. इकडे बघा मी दाखवते, वृक्षारोपणासाठी झाडे आणून लावलेले आहेत, काही वृक्षारोपण पण झालेलं आहे. शेण आहे शेण, हे बघा इथं. थांब दे तू, थांब इथं, ए इथं बसते. मुंगळा आहे मुंगळा. हा आता बोल, तुला कुठलं बोलायचं.
सांगू जावा गुडघ्याला बाशिंग बांधा, मी गोविंद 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 लगीन करायचं औंदा. बस तेवढंच.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय सांग राणी मला.
धन्यवाद. सांग.
माझं नाव जामली बाबासाहेब काळे.
गाव?
गाव वळई.
वळई. वळई गावचं आहे तू?
हा.
अच्छा.
अजून कसली वड?
कासलिंगवाडी. कासलिंगवाडी गाव कसं काय तुमचं?
कसली वळई.
कासलिंगवाडी मम्मीचं गाव आहे ना? काय वाजते ग?
तीन वाजता.
ट्रेन वाजती का? ट्रेन आलेली आहे मित्रांनो. हिची किलबिल ऐकता ऐकता बघा. हा, येव का येव का ही दाखवते, येव का येव का करून. बरं, कासलिंगवाडी तुझ्या मम्मीचं गाव आहे ना?
गेली तिकडं.
गेली गेली गेली, जाऊ दे. होय, कासलिंगवाडी तुझ्या मम्मीचं गाव आहे ना?
हा, वळायला माझं गाव आहे.